असल्यामुळे
आता आमच्या गावाला दुष्काळ पडलाय पाण्यामुळे, म्हणून आम्ही आता जार भरायला जातोय पाणी
मग आता
5 5 रुपयाचं पाणी.
5 रुपये कॉईन टाकून.
बघा,
आता तुम्ही बघा,
वरती ते झाडं तर दाखव नाही.
हे का झाडे बघा, हिरवगार सावली पडली.
आणि
इकडे सगळीकडे शेतच दिसतंय.
आणि इकडचे पकड.
लोक झाडे किती मस्त दिसतात लाल लाल.
लाल लाल झाडं नाही, लाल लाल फुलं आहेत.
सिद्धू पकड, नीट पकड.
आणि इकडचे पकड जरा.
आता
का आता खेत बघा, खेत.
शेत नाही, शेत बोल.
शेत.
हिंदी आणि मराठी दोन्ही बोल.
हे का आंब्याचं झाड किती मस्त काही झालेत.
अरे बापरे, तोडून द्यायचं वाटतंय.
का भरपूर आलेत.
बोल की आमच्या गावापासून बघा पाणी आणायला आम्हाला किती लांब जायला लागतं.
हा.
बोल असं.
आम्हाला किती लांब जावं लागतंय पाण्यामुळं. हे गावापासून खूप लांब आहे, डोंगरावरती बघा.
आणि बघा आता तुम्हाला दाखवतो आमच्या इथे 5 रुपयाचं कॉईन टाकून आम्हाला 5 लिटर पाणी भेटतं. 5 नाही, किती लिटर भेटतं?
20 लिटर.
20 लिटर भेटतं. 20 लिटर आणि थोडं.
5 रुपयाचं कॉईन टाकून ना आम्हाला 20 लिटर पाणी भेटतं. पण सगळे पाण्यामुळं. गाडीवरती चिव बसली, गिरू आणि काका आणि मी.
आम्ही
हे मंदिर खूप चांगलं आहे,
छोटं आहे पण ते चांगलं आहे.
कलर बिलर सगळं मस्त आहे.
हे बघ इथं बाजूला छोटं.
आता आम्ही पळशीला चाललोय.
बळशी पाणी भरायला एवढं लांब आम्हाला जावं लागतं.
आता आम्ही पळशीला,
जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव.
जिल्हा सातारा, तालुका
सगळं चालू.
कोरेगाव.
गोरेगाव.
कोरेगाव.
कोरेगाव.
आमचं गाव पिंपोडे.
आमचं गाव पिंपळे. आणि हो का इकडं
चाललोय पळशी.
झाडं सुकलेले आहेत सगळे. बोटिंगचा हा सगळं असतो. का झाडे पण सुकले सगळे, म्हणजे सगळे सुकले. फक्त 2-3 2-4.
कशी पकडा मला त्याचे अजून आपल्या हप्ते बाकी आहेत, म्हणजे हप्ते बाकी आहेत काय?
हप्ते तर घेतले काका.
हा, मग हप्ते घेतलाय काकाकडे पैसे नाही मला.
हो का, किती मस्त झाड आहे.
पैसे
खाली सावली पण किती मस्त पडली. हो काय नर्सरी.
नर्सरी नाही बाळा.
मग
मग
काय
हो का, इकडे विहीर पण आहे थोडीशी.
छोटी
मंदिर आहे.
विहीर मध्ये पण पाणी नाही. आणि हो का, हे झाडे सगळे सगळे. हो का, अजून एक मंदिर आहे, मग दिसत असेल.
बघा, पाणी आणायला बघा आम्हाला किती.
पाणी आणायला बघा आम्हाला किती लांब जायला लागतं. इकडे गावाला खूप मोठे मोठे बंगले असतात. हो का, एक दोन.
भरपूर बघले.
हो का, तिकडे पण विहीर आहे.
हा, हे लहान आता यावर्षी आम्ही त्याला नाही
दरवर्षी आम्ही करवंद आणायला जातो डोंगरावर, पण आज वेळ नाही.
मेच्या एंडिंगला नाही, मेच्या एंडिंगला येतात.
करवंद कच्चे असतील म्हणून आम्ही मेच्या एंडिंगला जाणार आहे, पण नाही जाऊ शकत कारण आम्ही परवा जाणार आहे. हो का, शेत सगळीकडे शेतच शेत आहे. नारळाचे झाड पण सुकलेले आहे. जसं की तुम्ही बघू शकता, आंब्यांचे झाड इथं खूप प्रमाणे लावलेले आहे. दुष्काळ पण आलाय. जर तुम्ही साखरवाडीला गेला असेल तर तुम्ही बघू शकता तिकडे खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये पाणी आहे. कोणतेही झाड सुकलेलं नाहीये.
काय नाही, काय नाही.
हो का, अजून एक मंदिर आहे डोंगराच्या इकडे, तुम्हाला दिसत असेल.
आलो, जवळ आलो.
गेट दाखव ना, गेट.
ग्रामपंचायतमध्ये आलोय.
गेट दाखव.
ग्रामपंचायत पळशी.
एंट्री दाखवते का?
हो का, वॉटर टँक आहे इकडं.
मग बघा, इथे आता आम्ही 5 रुपये कॉईन घेतो उतरतोय.
हो का, इकडं आता आम्ही पोहोचलो आहे.
तुम्ही बघू शकता, 5 रुपयाचं पाणी फक्त.
याच्यामध्ये कॉईन टाकून आम्ही आता
हो का, इकडं पण मंदिर आहे.
इथे
आता तुम्हाला दाखवतो, चला.
उतर उतर बाय.
इकडे मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे. जय श्रीराम. हो का, तर मग तुम्हाला दाखवतो किती मस्त प्रमाणे मंदिर बनवलं आहे. इकडे राम, सीता, गणपती बाप्पा, हनुमानजी, राम आणि कृष्ण आणि मंदिरात म्हणून बंद आहे. तर आता तुम्हाला दाखवतो ह्याची एंट्री कशी आहे. इकडे अजून एक छोटंसं मंदिर आहे, तुम्हाला एंट्री दाखवतो पहिली. हा का, असं जायचं आतमधून. पळशी महाकाल मंदिर. आता तुम्हाला दाखवतो आम्ही पाणी कसं घेतात. घ्या, आलो. इकडे लिहिलंय. इकडूनच आम्ही पाणी घेतो रोज. आणि आता हे काका गेट खोलतात. खूप ऊन आहे. हो वाडा, वाड्याच्या आत अजून एक घर आहे. ही आपली ऍक्टिवा. इकडे अजून एक मंदिर आहे, दाखवतो त्याला. मंदिर टाईपच आहे वाटतं. चप्पल काढूया. हो, मंदिरच आहे.
इकडे बघा किती मोठी वॉटर टँक आणि इकडे लाल लाल फुल, काय मस्त नजारा आहे. आणि इकडून जर आम्ही 5 रुपयाचा कॉईन टाकला ना तर आम्हाला 20 ml पाणी भेटतं आणि थंड ते पण जारचं. चला आता आपण लाईन लावू. त्या लाईनला खूप जण बसलेत.
भरायला घेतलं तर इथं कोण थांबणार? मला वाटत जाऊन यायचं. पुस्तक तर भरून आणतो. गावलं पुस्तक. काय करतोय व्हिडिओ?
दादा पॉईंट टाकायचे.
आणि तेव्हा
नाही बघ, असे नाही टाकत.
बाहेर आला आणि बघितले.
आता कुठं निघालं ते?
इकडे बाटली आहेत आणि हे जार.
तीन बाटल्या आहेत आणि एक जार आहे.
बस आता थोडं.